बिल्डरला रात्री जाऊन त्या बिल्डरची माहिती पण घेऊन आलो. म्हणलं, हे बिल्डर और क्या क्या दिया है हमारे आका को? तो बोले, जरा ठहरो, बताते. बोले, हमको चाय तो पिलाओ. तो बोले, पिलाते. मतलब हम शाम को चाय पीते तो चाय पिलाओ. अमिनोरा पार्क, अँड्रोना टावर, मगरपट्टा, हडपसर इथं एक फ्लॅटची किंमत आहे पंधरा करोड रुपये, पंधरा कोटी. आणि पंधरा कोटी रुपयाची त्यांनी टोटल फ्लॉवरच घेतला, म्हणजे फ्लॉवर एकच फ्लोअर घेतला अख्खा. आणि तो फ्लोअर कोणाच्या नावावर आहे? वाल्मिक अण्णाच्या ड्रायव्हरच्या नावावर आहे. आणि त्याची किंमत होती पंच्याहत्तर कोटी रुपये. म्हणजे ह्या दोन चौकशातच वाल्मिक अण्णा शंभर कोटीच्या पुढे गेले, म्हणजे ईडीच्या दरबारात गेले. ईडीच्या दरबारात शंभर कोटीच्या पुढे गेलं की लगेच माणूस जातं.
नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पी सी बी टुडेमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बीडचं जे प्रकरण आहे ते फार तापलेलं आहे. बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची बरोबर आज महिन्यापूर्वी हत्या झाली. अत्यंत निर्घृण पद्धतीने हत्या झाली. जवळपास साठ ठिकाणी त्यांना वार झाले. कशा कशाने मारलं, काय मारलं, कसं मारलं, त्याचं पोस्ट पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये काय होतं, हे सर्व आपण विधिमंडळातील चर्चेत नंतर गेल्या महिनाभरात येणाऱ्या बातम्यांमधून ऐकलेलं आहे. हे प्रकरण इतकं गंभीर आहे की आपलं राजकारण, गुन्हेगारी हातात हात घालून कशा प्रकारे चालतात त्याचा एक उत्तम नमुना राज्यातला आहे. संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी राज्यभर मोर्चे चालू आहेत. यापूर्वी छत्रपती संभाजीनगर, लातूर, पुणे, आज मला वाटतं ह्याच्यामध्ये पैठणमध्ये, औरंगा छत्रपती संभाजीनगरमधल्या म्हणजे औरंगाबादमधल्या पैठणमध्ये मोर्चा होता. सर्व पक्ष मोर्चे असतात आणि या सगळ्याचं नेतृत्व करतायत आमदार सुरेश धस, भाजपचे ज्येष्ठ आमदार आहेत ते. सुरेश धस यांनी जी जी प्रकरणं या निमित्ताने बाहेर काढलेली आहेत तितकी गंभीर आहे की राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था आहे की नाही असा प्रश्न निर्माण होतो. याच्यामध्ये सुरेश धस यांनी या निमित्ताने या खुनातले जे आतापर्यंत पकडलेले सात जण आहेत, सहा जण आहेत आरोपी, आणि त्यातला मुख्य त्यांचा आक्षेप जो आहे ते वारंवार बोलतात की आका आका तो वाल्मिक कराड, वाल्मिक कराड यांच्या सांगण्यानुसारच हे बाकी सगळं चालतं असा त्यांचा थेट आक्षेप आहे. आणि आकांचा आका म्हणजे त्या बोलत नाव घेत नाही, परंतु त्यांचा आकांचा आका म्हणजे कोण, तर धनंजय मुंडे.
तर या निमित्ताने बीडमधलं अर्थकारण, परळीच्या औष्णिक ऊर्जा केंद्रामधून निर्माण होणारी जी राख आहे त्याच्यातलं अर्थकारण, त्यांना त्याभोवती असलेलं राजकारण आणि गुन्हेगारी हे संपूर्ण एखाद्या चित्रपटात शोभावं अशा प्रकारचं आहे. आज सुरेश धस यांनी पैठणच्या सभेमध्ये जे काही भाषण केलंय ते इतकं घणाघाती, इतकं भयंकर आहे की आपण महाराष्ट्रात राहतो की बिहारमध्ये असा प्रश्न निर्माण व्हावा. त्यांनी सरळ सरळ म्हटलं की एकशे नऊ खून झाले गेल्या वर्षभरामध्ये आणि त्यातल्या अनेक खुनांची ओळखही पटत नाही. फार गंभीर आहे. वाल्मिक कराड यांची कुठे कुठे किती प्रॉपर्टी आहे, मध्यंतरी बातम्या होती की वाल्मिक कराड यांचं साम्राज्य जवळपास दीड हजार कोटींचं आहे. एक दहावी पास गोपीनाथ मुंडे यांच्या घरचा घरकाम करणारा गडी, त्याच्या दीड हजार कोटींची प्रॉपर्टी आहे. त्यांनी सांगितलं की पुण्याच्या फर्ग्युसन रोडमध्ये, फर्ग्युसन रोडला पाच दुकानं आहेत, एकेका दुकानाची किंमत पाच पाच कोटी आहे. इतकंच नाही तर मगरपट्टा सिटीमध्ये अख्खा एक फ्लोअर पंच्याहत्तर कोटीचा हा वाल्मिक कराडच्या मालकीचा आहे. आता सुरेश धस ज्या पद्धतीने एक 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 सगळी जंत्री बाहेर काढतात त्यावेळी प्रश्न पडतो याच्यामध्ये की आपण नेमकं आहोत कुठे, सुरेश धस नेमके काय म्हणालेत हे आपण नक्की ऐकलं पाहिजे. तुम्ही ऐका सुरेश धस काय म्हणतात आणि त्याच्यानंतर ठरवा की आपला महाराष्ट्र कोणत्या दिशेने चालला. तर आपण ऐकूया सुरेश धस.
आणि बीडमध्ये न्याय मिळत असताना तसं जर पाहिलं तर मनोज दादा माझ्या अगोदर तिथं गेलेले होते, परंतु तो दिवस पीएमच्या संदर्भातला निर्णय घ्यायचा होता, पीएम करायचं होतं, लोक रस्त्यावरती आलते आणि तिथं स्वतः मनोज दादा बसून होते.
फिल्टर हे वन पॉईंट सिक्स वन पॉईंट फाईव्ह सिक्स्टी टाकले.
मग शेवटी दादांनी सांगितलं घ्या करून आपलं, फार काय लांबवत बसू नका. परंतु पीएम रिपोर्ट आला तो आठ पानी पीएम रिपोर्ट आला.
कमी करू का अजून?
त्या आठ पानी रिपोर्टमध्ये एवढ्या गंभीर बाबी आहेत की असं इतकं चुकीच्या पद्धतीनं कधीच कोणाला मारलेलं नाही. आणि हे कशामुळे होत आहे तर हे परळीकर जे आका आणि त्यांचे आका आहेत यांचे वेगवेगळे वेगवेगळे उद्योग आहेत. त्याच्यामध्ये बाकीच्या काही गोष्टी सांगितल्या, परंतु त्या व्यतिरिक्त गोष्टी सांगतो. परळीतील इराणी समाजाचे काही लोक आहेत, हे या दोघांच्या जीवावर गांजा, चरस, देशी विदेशी रिव्हॉल्वर विक्री करतात आणि ह्या इराणी लोकांकडून हिस्सा घेण्यासाठी स्पेशल पोलिसांची नियुक्ती आका करीत होते. म्हणजे जे कशाचं पिस्तूल विकायचे त्याच्यातलं कमिशन सुद्धा आकाकडे पोहोचलं पाहिजे, अशा प्रकारची एक सिस्टीम होती. थर्मल मधील भंगार रोजच्या रोज चोरीला जातं, ते चोरीचे भंगार आणि त्यात पोलिसांचा वाटा आणि पोलिसांच्या वाट्याच्या नंतर आकाचा वाटा.
म्हणजे गमती बघा बरं का, इथं कशा कशामध्ये हे होत आहे. एस टी महामंडळातील अनेक लोक एस टीतलं सुद्धा काही बाई चोरतील, त्याच्यावरती लक्ष ठेवायला पोलीस आणि त्या पोलिसांनी आकाला जाऊन भेटायचं, असा एक प्रघात त्या परळीमध्ये त्या ठिकाणी होता. करुणा मुंडे असो किंवा डॉक्टर देशमुख असो, डॉक्टर देशमुखांचा पक्ष कोणता आहे मला माहिती नाही, परंतु त्यांच्यावरती खोट्या अॅट्रॉसिटीज दाखल करायच्या, दुसरीच काहीतरी तीनशे चोपन्नची फिर्याद द्यायची आणि त्यांचं चारित्र्य हनन करायचं. हे सुद्धा करुणा मुंडेच्या गाडीमध्ये बुरखा घालून आलेली एक महिला, ती महिला नाही पोलीस आहे, पोलीस. आणि त्या पोलिसाचं नाव आहे संजय सानप आणि त्याला आणखी दोन जोडीला त्यांच्यावरती, कारण हे लोक रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस झाले पाहिजे. करुणा मुंडे तुमच्याच सौभाग्यवती आहे, ते वेगळं काय. आणि मी तर जबाबदारीनं परत एकदा म्हणतो की त्या पहिल्या पत्नी आहे बरं का, परत एकदा म्हणतो, याचं उत्तर त्यांनी मला द्यावं, मग मी त्यांना सांगेन. त्याच्यानंतर इतर समाज बांधवातला कोणताही पदाधिकारी जर आका आणि त्यांच्या आकांनी कोणत्या पदावर नेमला तर त्यांनी फक्त सयाजीराव व्हायचं, बाकी त्यांना काडीचाही अधिकार नाही. फक्त आले का सयाजीराव. आमच्याकडे एक निकालजे आडनावाचे हे होते, त्यांचं नाव त्यांना काय म्हणायचे सयाजीराव निकाळजे. म्हणजे मी काय कोण्या कास्टवरती किंवा याच्यावरती घेऊन जात नाही, कृपया मला माफ करा. फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा पक्का पाईक असणारा मी व्यक्ती आहे बरं का. त्यामुळं ते परळी शहरामधले पोलीस आका आणि वरिष्ठ आका यांच्या इशाऱ्यावर सगळं काही गोळा करायचं काम करतात सगळीकडेच. याच्यामध्ये जुने नवीन थर्मल पॉवर स्टेशन असो, सिमेंट फॅक्टरी असो, दुसरे मोठे आका बाहेर आहे, तर बाहेर असलेल्या आकांनी ह्या प्रश्नांचे उत्तर द्यावेत असं माझं मत आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी पोलीस दलामधले कर्मचारी जर आका आणि त्याचा आका याचंच ऐकून काम करीत असतील तर मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे, मुख्यमंत्री महोदय, टीव्ही चॅनलवरील सोनी चॅनल मधले सीआयडी पोलीस, सावधान इंडियाच्या मालिकेतले कलाकार, मला वाटतं ह्यांचीच नियुक्ती परळीला करावी.
ओरिजिनल पोलिसांची नियुक्ती आई शपथ करू नये. संत एकनाथाच्या या नगरीमध्ये मी बोलतोय. ज्ञानेश ज्ञानेश्वराचा जिथे जन्म झाला त्या भूमीमध्ये मी बोलतोय. ज्या माणसानं आम्हाला शांती शिकवली त्या ज्ञानेश्वराच्या भूमीमध्ये बोलतोय, संत एकनाथाच्या भूमी. शंभर टक्के मी लेखी पत्र देणारे मुख्यमंत्र्यांना सोनी चॅनलवरची सी I D आणि सावधान इंडियाच्या मालिकेतले करा, म्हणजे बाकी कशाला बघ. हे सदरक्षण आहे, खल निग्रहण आहे. सत्यमेव जयतेच्या ऐवजी असत्यमेव जयते असं नाव तिथं टाकलं पाहिजे परळीला, अशी एकंदरीत परिस्थिती. बरं, हे जे छोटे आका आहेत यांना दोन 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 हजार बावीस ला ईडीची नोटीस आलेली आहे. ईडीच्या नोटीसीची तारीख सुद्धा मी काढून आणली. एन्फोर्समेंट डिरेक्टरी दिल्लीची नोटीस आली. ती का नोटीस आली? आणि आकाने माल बी काय कमी नाही जमावला राव. शिमरी पारगाव तालुका माजलगाव सुदाम बापूराव नरवडे या व्यक्तीच्या नावावर पन्नास एकर जमीन. बर का? हे दत्ता इकडे ये बाबा, हे गबाळ सांभाळायला जाऊन दे. मौजे सेंद्रा सेंद्री तालुका बार्शी ज्योती मंगल जाधव यांच्या नावावर जवळपास पन्नास एकर जमीन आहे तिथं सेंद्री बार्शी तालुक्यामध्ये. सिमरी पारगाव मनीषा सुदाम नरोडे परत दहा बारा एकर जमीन आहे. सिमरी पारगाव तालुका माजलगाव योगेश सुदाम काकडे हे यांचे वॉचमॅन का काहीतरी आहे, यांच्या नावावर पंधरा ते वीस एकर जमीन आहे. ज्योती मंगल जाधव दिघोळला दहा का पंधरा एकर जमीन आहे. तर सात दोन चौदा, हा हे पंधरा एकर जमीन खातेदार ज्योती मंगल जाधव दिघोळ तालुका जामखेड. अशा पद्धतीच्या. दुसरं असं सुशील पाटील बिल्डर आहे आणि वैशाली हॉटेल आहे ना पुण्याला गेल्यावर आपलं एफ सी रोड म्हणतो ना आपण, जंगली महाराज रोडच्या नंतरचा F C Maharaj F C road, F C रोडला वैशाली हॉटेल आहे आणि वैशाली हॉटेलच्या पलीकड सुनील सुशील पाटील बिल्डर आणि छाजड त्याच्यात पार्टनरशिप आहे. तिथं एक शॉप असं काढताय, सात शॉप आकानी बुक केलेत, सात. एका शॉपची किंमत आहे पाच कोटी रुपये.
एका शॉपची किंमत आहे पाच कोटी रुपये. आणि त्या शॉपचे नंबर सुद्धा मी आणले, सहाशे एक, सहाशे दोन, सहाशे तीन, सहाशे चार, सहाशे पाच, सहाशे सहा, सहाशे सात आणि सहाशे आठ आहे विष्णू चाटे ची बहीण सोनवणे यांच्या नावावर. विष्णू चाटे यांचे मावस भाऊ या खटल्यातले संतोष देशमुखला मारणाऱ्या मधल्या आरोपी मधला एक आरोपी कोण? विष्णू चाटे. आणि आकांचं दुसरी पत्नी, ह्या ज्या जाधव आहेत ना, त्या त्यांच्या दुसऱ्या पत्नी आहेत, त्यांच्या नावावर तीन शॉप आहेत आणि वाल्मिक आका यांच्या नावावर चार. म्हणजे सात सात पाच कोटीला म्हणल्यावर एक किती झालं? सात पाच पस्तीस, पस्तीस कोटी. आणि विष्णू चाट्याचा एक चाळीस कोटी, चाळीस कोटीचे त्यांचे फ्लॅट, एक शॉपची किंमत पाच कोटी रुपये. आणि याच्यानंतर आकानी त्या बिल्डरला रात्री जाऊन त्या बिल्डरची माहिती पण घेऊन आलो. म्हणलं, हे बिल्डर और क्या क्या दिया है हमारे आका को? तो बोले जरा ठहरो बताते हैं. बोले हमको चाय तो पिलाओ. वो बोले पिलाते हैं. मतलब हम शाम को चाय पीते तो चाय पिलाओ, दुसरा काही मत पिलाओ. त्याला विचारलं तेव्हा तो म्हणला टोटल टेरेस मागितला होता आकानी, वरच संध्याकाळी चालणारं हॉटेल टेरेस पस्तीस कोटी रुपये. तरी आमचा आका म्हणला होता पस्तीस देतो, देऊन टाक. पण तो छाजेड आणि पाटील म्हणले आम्हाला नाही द्यायचं, म्हणून वाचलं, आकाच्या तावडीतून वाचलं. अमिनोरा पार्क, अँड्रोना टावर, मगरपट्टा, हडपसर इथं एक फ्लॅटची किंमत आहे पंधरा करोड रुपये, पंधरा कोटी. आणि पंधरा कोटी रुपयाचे त्यांनी टोटल फ्लॉवरच घेतला, म्हणजे फ्लॉवर एकच फ्लोअर घेतला अख्खा. आणि तो फ्लोअर कोणाच्या नावावर आहे? वाल्मिक अण्णाच्या ड्रायव्हरच्या नावावर आहे. ड्रायव्हर, आणि ड्रायव्हर कडून भाड्याने राहायचे अग्रीमेंट सुद्धा करून घेतले. आणि त्याची किंमत होती पंच्याहत्तर कोटी रुपये. म्हणजे ह्या दोन चौकशातच वाल्मिक अण्णा शंभर कोटीच्या पुढे गेले, म्हणजे ईडीच्या दरबारात गेले. ईडीच्या दरबारात शंभर कोटीच्या पुढे गेलं की लगेच माणूस जातं, अशी एकंदरीत माहिती ही माझ्याकडे आलेली.
सुदर्शन घुले आणि ही मंडळी नको मला झालं. हा, हे गोरख दळवी, अनिल अप्पा दळवी मावळ प्रांतामध्ये, जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या प्रांतामध्ये आपले माणसं ठेवले होते, मावळ प्रांतामध्ये हे आकांनी गोरख दळवी आणि अनिल अप्पा दळवी हे बापलेक ठेवलेले. कुठं काही विकायला सापडलं की येऊन द्याच म्हणते, शिल्लक ठेवायचं नाही. म्हणजे एखाद्या वेळेस अंबानींना सुद्धा मागे टाकतात का काय, अशी कधी कधी माझ्या म्हणून. कृष्णा शेंडगे, हरिभाऊ इंगळे, सुदर्शन घुले, सोमा घुले, चंद्रकांत ज्ञानेश्वर घुले, ट्रॅक्टर चोरी करणारी टोळी, ट्रॅक्टर चोरी करणारी, याला संपूर्ण सात ट्रॅक्टर चोरी करो, चंदन चोरी करो, किसको भी बदड़ो, किसको भी मारो, आका तुम्हारे साथ, आका तुम्हारे साथ है म्हणल्यावर कशाला घाबरते हे? आणि हा उद्योग करून ठेवला त्यांनी. मी नाही सांगत, एकशे नऊ मृतदेह सापडलेत एका वर्षात परळीमध्ये, एकशे नऊ, त्यातले फक्त पाचच रेकॉर्डवर आले. एकशे नऊ पैकी पाच आले, एकशे चार मृतदेहांची ओळख पटली नाही, कशामुळे मेलेत याचा बी काय खातरजमा नाही. काय काय जणांचे तर हाडकं सापडल्यात, नुसती हाडकं. एकशे नऊ मृतदेह जर एका वर्षामध्ये परळीत सापडत असतील, पैठणमध्ये असं आहे का? माझ्या आष्टी तालुक्यात नाही. पाथर्डीत येता येता मी चौकशी केली, एकशे नऊ असतात का? पाच चार जरी झालं आम्हाला भीती वाटते. एकशे नऊ, एकशे नऊ लापता मुर्दे इथं सापडले. अशी एकंदरीत परिस्थिती आहे. मग का हिंमत होणार नाही संतोष देशमुखच्या अंगावर जायची? गेले, कुणासाठी गेले? हे खंडणी वसूल करायला गेले. त्याच्यामुळे आका हा शंभर टक्के तीनशे दोनचा आरोपी आहे. आणि ह्या मधल्या कालावधीत आका आणि आकाचा आक्याचा जर फोन झाला असेल तर आकाचा आका सुद्धा वो भी लाईन में खडा रह सकता. शंभर टक्के लाईन मध्ये आला पाहिजे. एकशे नऊ मृतदेह हे मी नाही सांगत, टीव्ही वाले सांगायला लागले. सगळ्या टीव्ही वाल्यांनी बिचाऱ्यांनी फिरवलंय ते. जरीन खान ना, जरीन खान पट्टेवाला, हे तुमच्या संभाजीनगर मधला मुस्लिम बांधव जरीन खान पट्टेवाला, गाव बिव शोधा तुम्ही. त्याला परळीच्या पोलीस स्टेशनला नेलं, मार मार मारलं, त्याच्यातच मेलं.
मरने के बाद म्हणले क्या करने का? तुमच्या संभाजीनगर मधल्या त्याच्या कुटुंबाच्या घरी गेले, चाळीस लाख रुपये दिले, मिटून घ्या म्हणले. चाळीस लाखात माणूस विकता का हो? संभाजीनगरवाले, औरंगाबादवाले चाळीस लाखात माणूस विकता. एक काम करा, ज्याला ज्याला कोणाला मरायचं आहे चाळीस पन्नास लाखात परळीच्या पोलीस स्टेशनला जा, बदाडून घ्या, आपलंच मागचं पुढचं सगळं आणून घ्या आणि तुम्हाला चाळीस एक लाख कुटुंबियाला पोहोच. जर असा कोणता विचार करणारा पठ्ठ्या असेल तर दादांचं बोलणं झाल्याच्या नंतर मला येऊन भेटा, मी त्याची सोय करून देतो. जरीन खान पट्टेवाला या व्यक्तीची पोलीस स्टेशन मध्ये गेल्यानंतर, पोलीस स्टेशन मध्ये मारल्याच्या नंतर हत्या झाली, चाळीस लाखात प्रकरण मिटवलंय. एकदा हा आका तीनशे दोन मध्ये जाऊ द्या, आकाचं आकाचं काहीतरी होऊ द्या, मग बघा लोक कसे पुढे येते, दाना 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 दाना. अरे संतोष देशमुखने तुमचं काहीच बिघडवलं नव्हतं रे, फक्त एक दलिताचं पोरग त्याच्या तोंडात मारली म्हणून माझ्या गावातल्या दलिताच्या लेकराच्या तोंडात का मारली म्हणून आडवं होऊन त्यांनी एक तोंडात मारले होते रे. तुम्ही दुसऱ्या दिवशी केजाला बोलून त्याच्या शंभर तोंडात हाणायला पाहिजे होता, शंभर तोंडाच्या हाणून सोडून द्यायला पाहिजे होता. आमचा सरपंच गप्प बसला असता, पण तुम्ही ज्या पद्धतीने मारला, ज्या निर्घुणतेने मारला, याच्यात तुम्हाला माफी नाही. करता आली तर सगळ्यांना माझी विनंती, ह्या कुटुंबाला तुम्हाला काय जे पैठणचे जे कोणी प्रमुख मंडळी असेल त्यांच्या वतीनं काय करता येईल ती मदत करा. सोमनाथला सुद्धा करा. सोमनाथ सुद्धा तिसऱ्या वर्षामध्ये शिकणारं लेकरू होतं, त्यालाही मदत करा. अरे शेवटी आपण एक, कुणी उठतं म्हणतं हे समाजाचा मोर्चा ते समाज, अरे समाजाचे वगैरे मोर्चे नाही, हे सगळ्या समाजाचे मोर्चे आहेत. इथं सगळे समाजाचे माणसं बसले. म्हणून मला मुद्दे भटकायसाठी मनोज दादा या मुद्द्यावरून मुद्दे भटकावण्यासाठी कधी कलाकार आणले जातात, मध्येच मी नाही बोलणार, परंतु दीपक भाऊ केदार बोललेत. असे काही लोक ज्यांच्या प्रिपेड कार्ड मधलं चार्जिंग संपलं की लगेच चार्जिंग केलं की कोणीकडे बोलायला सुरू करते, असे प्रिपेड कार्ड रिचार्ज पुढे भारत.
ते काहीही बोलते, आमच्याकडे फार माहिती. डेला रिसॉर्ट परळीच्या लोकप्रतिनिधींनी तीनदा केलाय, तरी सुद्धा तो मात्र जेलमध्ये पाच वर्ष आणि आमचा लोकप्रतिनिधी मोकळा सुटतो. मला त्याच्यावरती बोलायचं नाही, परंतु हे आका इतने करोड लेके तू जाएगा कहा? मी मुकेशचं एक गाणं ऐकलं होतं, जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ, कल खेल में हम हो न हो, गर्दिश में तारे रहेंगे सदा.
नाही रे, आता यांचं भाषण संपल्यावर मला बॅटरी चेंज करायची. त्यांचं झाल्यावर मग बसवतो.
हा, असं काहीतरी गाणं. लड़कपन खेल में खोया, जवानी नींद भर सोया.
एक पॉईंट आहे मला. यांचं भाषण होतं, टेन्शन नका घेऊ.
सो इतका माल कमवून काय करायचे?
हा, होतं होतं, don't worry. फक्त मला बॅटरी चेंज करायची आहे.
खुदा के पास तो ऐसा जाने का है साडेतीन फूट में.
तर तुम्ही फक्त स्क्रीन
साडेतीन फुटाच्या पेक्षा लय पैशावाला आहे म्हणून पन्नास फुटाचा मर्डर रचलेलं बघितलंय का कोणी? नाही ना. अरे पाच हजार कोटीची प्रॉपर्टी असणाऱ्याला सुद्धा साडेतीन फुटातच जावं लागतंय. आणि आमचं गरीब रोज हातावर पोट आहे, त्याला सुद्धा साडेतीन फुटातच घाललं. आका तुला एवढं कमवायची गरज काय होती रे? आणि एवढं करून आमचं लेकरू मारलं का तू? कशासाठी मारलं? ज्या पद्धतीने मारलं, व्हिडिओ शूटिंग काढली, पाणी मागितलं तर दुसरंच काहीतरी तोंडात टाकलंय. हे इतकं बेकार पद्धतीने तुम्ही मारलंय, तितक्याच बेकार पद्धतीने जल्लाद ज्यावेळेस तुम्हाला फाशी देईल त्यावेळेसचा तुमचा चेहरा आम्हाला बघायचा आहे. हे नम्रपणे या ठिकाणी सांगतो, आम्हाला चेहरा बघायचा आहे तुमचा फाशी गेलेल्याचा. आणि प्रतिमोर्चा काढणारांनो, कशाचा मोर्चा काढताय याचा तरी भान ठेवा रे. कशासाठी मोर्चा काढताय, कोणासाठी मोर्चा काढताय, कोणासाठी निवेदन देताय याचं भान ठेवा. कदाचित उद्या तुमच्यावर ही पाळी आल्यावर दुसरं काय म्हणन त्याचं काय. आणि अरे बाजू घ्यायची, मोर्चा काढा, तुमच्या नेत्याबद्दल बोला, पण संतोष देशमुखच्या पत्नीच्या डोळ्यातले अश्रू तुम्हाला का दिसत नाही?
जालना नाही आला.
संतोषच्या मुलीच्या डोळ्यातले अश्रू तुम्हाला का दिसत नाही? त्याच्या भावाच्या डोळ्यातले अश्रू तुम्हाला का दिसत नाहीत? त्याच्या मुलाच्या डोळ्यातले पाणी का दिसत नाही?
जालना नाही आला.
त्याच्या भावजेच्या डोळ्यातलं पाणी का दिसत नाही?
काढता येईल बॅटरी पूर्ण करताय.
म्हणून माझी विनंती की जनतेमध्ये आज जो हा राग आहे, रोष आहे, हा राग आणि रोष जोपर्यंत द्रौपदी मुर्मू मॅडम यांची दयेची याचिका फेटाळून लावत नाहीत तोपर्यंत हा जोश आणि जोर तुमच्या माझ्या सर्वात राहावा, टिकावा, अशा प्रकारची विनम्र विनंती या ठिकाणी करतो आणि आपली सर्वांची रजा घेतो.
डाऊन डाऊन.
जय हिंद, जय महाराष्ट्र.